मी विशाल जयराम बिसे, राहणार एकुरका, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील शेतकरी असून माझे पपईची बाग आहे. जवळजवळ 2 एकर बाग आहे. आता जी मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तिथं 30 गुंठे आहे. या 30 गुंठ्यामध्ये 800 झाडं आहेत. या 800 झाडापासून माझं 50 टन उत्पादन अपेक्षित होतं, परंतु 30 ते 40%पेक्षा गेलेल्या 4 दिवस होणारा सततचा पाऊस, वारं ह्याच्यापासून नुकसान झालेलं आहे. तरी मी एक शेतकरी म्हणून सरकारकडे एकच विनंती करतो की आमचा जिल्हा एकतर दुष्काळी असून या दुष्काळी भागामध्ये आम्ही अशा बागा सांभाळून आता जर असं अवकाळी पावसानं नुकसान झालं तर आम्ही कुणाकडून तरी उसने पैसे घेऊन किंवा व्याजानं पैसे घेऊन अशा बागा सांभाळलेल्या आहेत. अशा बागाचं जर आमच्या उत्पादनाचं नुकसान असं झालं तर आता अपेक्षित उत्पादन निघणार नाही. अपेक्षित उत्पादनाच्या 40% घट आहे. आत्ता अजून किती नुकसान होईल सांगता येत नाही. तरी शासनाकडे एकच विनंती आहे की तात्काळ आमचे पंचनामे करून आम्हाला नुकसान भरपाई द्यावी, हीच शासनाकडे कळकळीची विनंती आहे.